नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे आणि तुम्हालासुद्धा खूप आवडेल. चला तर मग आपण पाहूयात. तर आता इथे आबा आणि सोहम हे कला आणि अद्वितला एकत्र आणण्यासाठी प्लॅन करत असतात. सरोज मॅडमनी ज्या चिठ्ठीवरती कलाची सही घेतलेली असते ती आता अद्वितला सगळं काही समजलेलं असतं. ती चिठ्ठी बघितल्यावर कलाबद्दल आता अद्वितच्या मनामध्ये प्रेमाची जाणीव निर्माण होत असते, पण कला काही आता अद्वितबरोबर बोलत नसते. सरोज मॅडमनी सांगितल्याप्रमाणे कला ही अद्वितपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असते. अद्वितला आता हे सर्व काही समजलेलं असतं, त्यामुळे कलाचा तो रुसवा काढण्यासाठी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण कला काही त्याच्याशी बोलत नसते. अद्वित हा कलाच्या मागे पुढे करत असतो, पण कला ही अद्वितला भाव देत नसते. इथे अद्वितला आता काय करावं काय नको हेच समजत नसतं आणि हे सगळं आता आबांनी इकडून पाहिलेलं असतं. आता आबांच्या मनामध्ये येतं की या दोघांना काही पण करून आपण एकत्र आणायचं. इथे आबा हे मनातली मनात विचार करत असतात की ह्या दोघांचं नक्की काय बिनसलं असेल. अद्वित इतका बोलण्याचा प्रयत्न करतोय तरी कला त्याच्याशी बोलत नाहीये. अद्वित हा कलाच्या मागे पुढे करत असतो, पण कला ही त्याच्याशी बोलत नसते. आबांच्या मनात आता असं आलेलं असतं की या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी घडलेलं आहे, त्यामुळेच कला ही अद्वितला माफ करत नसावी. तेवढ्यातच तिथे सोहम येतो आणि सोहम आबांना म्हणत असतो, आबा काय झालं, कसला विचार करताय? त्यावर आता आबा म्हणत असतात की इथे बस आणि तिकडे बघ काय चाललं आहे ते. सोहम आता आबांना म्हणत असतो, काही नाही, त्या दोघांची रोजचीच भांडणं आहेत. दादा हा वहिनीशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, पण वहिनी काही त्याला भाव देत नाहीये. त्या दोघांची रोजच मस्करी चालू असते आणि वहिनीही आता त्याच्याशी बोलत नाही, पण तिला पण त्याच्याशिवाय करमत नाही. ती थोड्याच वेळात त्याच्याशी बोलायला जाणार. आबा म्हणत असतात की मला केव्हापासून समजत नाहीये की नक्की दोघांमध्ये काय घडलं असावं, कारण अद्वित खूप उशीर झालं तिच्या मागे पुढे करतोय, पण ती त्याच्याशी काही बोलायलाच तयार होत नाहीये. आबा म्हणत असतात की हे दोघांची भांडणं हे लगेच मिटतात, पण दोघां एकमेकांच्या प्रेमामध्ये पडलेले आहेत हे दोघे मान्य करायला तयार नाही आहेत. हे प्रेम ते कधी व्यक्त करणार आहेत? सोहम म्हणत असतो, आबा तुम्ही काळजी करू नका, एक ना एक दिवस वहिनी ही दादावरचं प्रेम नक्कीच व्यक्त करेल. त्यावर आबा आता म्हणत असतात की नाही सोहम, हे दोघं एकमेकांवरचं प्रेम कधीही व्यक्त करणार नाहीत. सोहम, आपल्यालाच काहीतरी आता करावं लागेल. बघ ना, या दोघांना एकत्र आणण्यासाठी आपण काहीतरी प्लॅन करूयात. आपण कलाला आता अडगळीच्या खोलीतून आता अद्वितच्या रूममध्ये पाठवलेलं आहे. कला आता अद्वितच्या रूममध्ये तर गेलेली आहे, परंतु अजून अद्वितच्या काही हृदयापर्यंत गेलेली नाही. आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. सोहम म्हणत असतो की आबा मला एक आयडिया सुचलेली आहे. आबा म्हणत असतात की बोल ना, तुझ्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे तो मला तरी सांग.
आता सोहम म्हणत असतो की माझ्या डोक्यामध्ये असा प्लॅन आहे की वहिनीला आणि दादाला दोघांनाही हनीमूनला पाठवायचं. त्यावर आता आबा हे शांतच बसलेले असतात आणि ते काहीच बोलत नाहीत. सोहम म्हणत असतो की आजोबा, तुम्हाला हा प्लॅन आवडला नाही का? आबा म्हणत असतात, असं कोण म्हणालं, मला तर हा प्लॅन आता झक्कास वाटत आहे. आबा म्हणत असतात की सोहम, माझं एक काम करशील का? त्यावर सोहम म्हणत असतो की आबा, तुम्ही कोणतंही काम सांगा, मी करायला तयार आहे, मी कधी नाही म्हणतो का? त्यावर आबा म्हणत असतात की माझा नातू मला कधीच नाही म्हणणार नाही. तू आता अलिबाग किंवा माथेरान या दोन्हीपैकी एक आता प्लॅन कर. ज्या ठिकाणी हे दोघेही सुखरूप जाऊ शकतात त्या ठिकाणचं तू त्यांना तिकीट काढून दे. त्यानंतर ते तिकीट माझ्या हातामध्ये आणून दे, कारण त्या दोघांना मीच आता हनीमून पॅकेज देणार आहे. त्यामुळे तू आत्ताच कामाला लाग. त्यावर सोहम आजोबांना म्हणत असतो, हो, मी आत्ताच कामाला लागतो. आता सोहम हा कामाला लागलेला असतो. आता सोहमच्या लक्षात येत नाही की नक्की कोणतं ठिकाण निवडावं, म्हणून तो काजलला फोन करतो आणि काजलला म्हणत असतो की तुझ्या ताईला नक्की कोणत्या ठिकाणी जायला आवडेल? काजल आता सोहमला म्हणत असते की माझ्या ताईला कुठेही जास्त फिरायला आवडत नाही, पण ज्या ठिकाणी मंदिरं असतील देवदर्शनासाठी तिला नक्कीच जायला आवडेल. त्यावर आता सोहम म्हणत असतो की अगं वेडाबाई, आपण त्यांना देवदर्शनासाठी पाठवत नाही तर हनीमूनसाठी पाठवत आहोत. आता हे ऐकल्यानंतर काजल खूप खुश झालेली असते आणि सोहमला म्हणत असते, खरंच सोहम, आपण त्यांना हनीमूनला पाठवणार आहोत का? सोहम म्हणत असतो, हो, पण हा माझा आणि आजोबांचा प्लॅन आहे, आता आम्हाला तुझी मदत लागणार आहे. आम्हाला तर दोघांना काहीच समजत नाही. आजोबा तर म्हणत आहेत की अलिबाग, माथेरान किंवा महाबळेश्वर या तिन्हीपैकी एक निवड, आता तूच आम्हाला मदत कर. काजल आता सोहमला म्हणत असते की ताईला महाबळेश्वर हे ठिकाण योग्य वाटतं, कारण ताईला महाबळेश्वर ठिकाण आवडतं. सोहम आता काजलला म्हणत असतो ठीक आहे आणि तो फोन ठेवून देतो. आता महाबळेश्वरची तिकीटं बुक करतो आणि आजोबांच्या हातामध्ये आणून देतो. आता सोहम म्हणत असतो की हे आजोबा घ्या, तुमचं काम आत्ताच पूर्ण झालेलं आहे. आता आजोबा म्हणत असतात, हो लगेच केलंस तू? त्यावर सोहम म्हणत असतो, हो, दादा आणि वहिनी आता महाबळेश्वरला जाणार आहेत. हे ऐकल्यानंतर आता आबा खूप खुश झालेले असतात. आता सोहम म्हणत असतो की आपण त्यांना नक्कीच महाबळेश्वरला पाठवूया. त्यावर आबा म्हणत असतात, हो ठीक आहे, पण आता पुढे काय करायचं? हे दोघं माझं आता ऐकतील का? त्यावर सोहम म्हणत असतो की तुमचं घरामध्ये कोण ऐकणार नाही असं होतच नाही, त्यामुळे दादा आणि वहिनी तुमचं नक्कीच ऐकतील. दादा तर तुमच्या शब्दाबाहेरच नाही आणि वहिनी तर तुम्हाला नाहीच म्हणू शकत नाही, त्यामुळे ते दोघं नक्कीच आता महाबळेश्वरला जाणार. त्यामुळे तुम्ही त्या दोघांच्या हातामध्ये हनीमून पॅकेज दिलं तर त्या दोघांना तिथे जावंच लागणार आहे. आता ह्या दोघांच्या प्लॅननुसार आबा हे आता सगळ्यांना आवाज देतात आणि सगळ्यांना हॉलमध्ये बोलवून घेतात आणि सगळ्यांना म्हणत असतात की मी एक निर्णय घेतलेला आहे.
तो निर्णय मी अद्वित आणि कला या दोघांच्या बाबतीमध्ये घेतलेला आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. कला ही असं म्हटल्यावर आता घाबरून गेलेली असते आणि कला आबांना म्हणत असते की आबा, माझ्या हातून काही चूक झाली आहे का? आणि झाली असेल तर मला माफ करा. अद्वित पण आता आजोबांना म्हणत असतो की आबा, माझ्या हातून काही चूक झाली असेल तर तुम्ही नक्कीच माझे कान पकडा. तुम्ही माझ्यावरती रागवा, पण स्वतःला त्रास करून घेऊ नका. आता दोघेसुद्धा खूप घाबरलेले असतात. आबा आता इथे म्हणत असतात, तुम्ही दोघेजण जरा शांत व्हाल का? माझा निर्णय काय आहे ते जरा ऐकून घ्या. आबा म्हणत असतात की ह्या दोघांचं लग्न झाल्यापासून पोरं कोठेही फिरायला गेलेली नाही आहेत. अद्वित हा त्याच्या कामामध्ये बिझी आणि कला ही आता घरकामामध्ये बिझी, त्यामुळे मी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. कला आणि अद्वित हे दोघे हनीमूनला जाणार आहेत. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो आणि दोघांना आश्चर्य वाटतं. दोघे एकमेकांकडे पाहत असतात. दोघेजण आता आजोबांना आश्चर्यानेच विचारत असतात काय? त्यावर आबा म्हणत असतात, हो, तुम्ही दोघे मिळून आता हनीमूनला जाणार आहात. हे ऐकल्यानंतर आता सरोज मॅडमला इथे खूपच राग आलेला असतो. त्या आबांना काहीच बोलू शकत नसतात, पण त्या कलाकडे रागाने बघत असतात. इथे नैनाला सुद्धा खूप राग आलेला असतो. नैना म्हणत असते, आबा, माझं आणि राहुलचं सुद्धा लग्न झालेलं आहे, तरी पण तुम्ही मला आणि राहुलला का हनीमूनला पाठवत नाहीये? आबा आता म्हणत असतात, हो का, तू विसरून गेली आहेस की तू प्रेग्नेंट आहेस ते? तू एवढ्या लांबचा प्रवास करणार आहेस का? तसं असेल तर मला सांग, मी तिकीट काढून देतो. नैना आता इथे पूर्णपणे भानावर येते आणि नैना म्हणत असते, हो आबा. आबा आता नैनाला म्हणत असतात की तू प्रत्येक वेळेला विसरून जातेस का गं, तू प्रेग्नेंट आहेस ते? आबा आता नैनाला म्हणत असतात की तुला असं वाटत नाही का तुझ्या बहिणीने एक दोन दिवस बाहेर जाऊन हवा बदलून यावं, कारण तू प्रत्येक वेळेला काही बोललं की तिच्या आडवी येत असतेस. नैनाला इथे आता आबांनी असं म्हटल्यावर खूप राग आलेला असतो आणि ती आता कलाला थांबवण्यासाठी बहाणे शोधत असते. नैना आता आबांना म्हणत असते, आबा, मी प्रेग्नेंट आहे ना, त्यामुळे माझ्या खाण्यापिण्याकडे कोण लक्ष देणार, त्यामुळे कलाला इथं थांबलं पाहिजे. आबा म्हणत असतात की तुला तुझी काळजी घेतली पाहिजे, कारण पहिल्या बायका ही स्वतःची काळजी स्वतः घेत होत्या आणि तुझ्या हातापायाचा व्यायामसुद्धा झाला पाहिजे. कला आता इथून गेल्यावरती आता किचनची जबाबदारी तू घ्यायची आहे, त्यामुळे तुझी सुद्धा हालचाल होईल आणि घरातल्यांच्या आवडीनिवडी तुझ्या लक्षात येतील. आता इथे आबांचा निर्णय ऐकल्यावरती हा नैनाला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि नैना म्हणत असते, मी आणि किचन अजिबात नाही, कारण आता मी मॉडेलिंग करते आणि मी किचनमध्ये कामच करणार नाही आणि कलाला हनीमूनला जाऊच देणार नाही.
त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. तर इकडे आता सरोज मॅडम हा विचार करत असतात आणि त्या म्हणत असतात की हिला अद्वैतपासून लांब राहण्यासाठी मी हिच्याकडून सह्या घेतल्या आहेत आणि आबा तर आता ह्या दोघांना हनीमूनला पाठवत आहेत. आता मी तर काही करू शकत नाही, पण कलाला मी सांगितलेलं आहे की घरातले तुम्हा दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असतील तर तू स्पष्टपणे नकार द्यायचा. इथे आता सरोज मॅडम म्हणत असतात की आबा, आपण त्यांना कसं काय हनीमूनला पाठवायचं? त्यावर आबा म्हणत असतात का नाही चालणार, आणि कलाला तर काहीच प्रॉब्लेम नाही, मग सरोज तू त्यांना का अडवत आहे? 4 दिवसासाठी तर दोघे बाहेर जाणार आहेत. आता इथे सरोज मॅडमसुद्धा आबांना काहीच बोलू शकत नसतात. आता सरोज मॅडम म्हणत असतात पण आबा, आपल्या आता पेढीचा कारभार कोण सांभाळणार आहे? आताशी आपल्या नवीन डिझाईन लॉन्च झालेले आहेत आणि त्या गोष्टींकडे लक्ष कोण देणार आहे? आबा आता सरोज मॅडमला म्हणत असतात अगं सरोज तू आहेस, राहुल आहे आणि अद्वैत तर 4 दिवसांसाठी बाहेर फिरूनच येऊ शकतो ना. प्रत्येक वेळेला पेढीचं काम हे अद्वैतनंच पाहायचं का? तुम्ही 4 दिवस पाहू शकत नाही का? तुम्ही मॅनेज करू नाही शकत का? आता अद्वैत हा 4 दिवसांसाठी हनीमूनला जाणार आहे, हा माझा निर्णय आता फायनल आहे. ह्या निर्णयावर सगळेजण आता शांत बसलेले असतात, पण हा निर्णय कोणालाच आवडलेला नसतो. इकडे सरोज मॅडम, नैना, राहुल सगळेजण शांत बसलेले असतात. रजनी काकू आता इथे खूप खुश झालेले असतात, कारण आता त्यांना असं वाटत असतं की अद्वैत आणि कला हे दोघं आता एकत्र येणार आहेत. आबा आता इथे सगळ्यांच्या देखत म्हणत असतात की तुम्हा दोघांना हनीमूनला जायचं आहे, त्यामुळे तुम्ही आता बॅगपॅक करायला घ्या. आता ते दोघे कोणालाही काही न बोलता आता रूममध्ये निघून जातात. इथे आता कला ही बॅग पॅक करत असते आणि अद्वैत कलाला म्हणत असतो तू तर माझ्याशी बोलायला सुद्धा तयार नाही आणि तू माझ्याबरोबर हनीमूनला यायला तयारसुद्धा झालीस. कला आता अद्वैतला म्हणत असते कारण माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे आणि मी आजोबांना प्रत्युत्तर करू शकत नाही, त्यामुळे मी आजोबांना नकार दिला नाही आणि मी त्यांना काही बोलू शकत नाही. कला म्हणत असते त्यामुळेच मी तुझ्यासोबत यायला तयार झाले. अद्वैत म्हणत असतो हो, मी सुद्धा आजोबांच्या शब्दाबाहेर नाही, त्यामुळेच मी तुझ्याबरोबर यायला तयार झालोय. कला आता अद्वैतला म्हणत असते की आपल्या दोघांच्या मनात नसलं तरी आपल्याला आता जावंच लागणार आहे, कारण आपण आजोबांचा शब्द हा मोडू शकत नाही, कारण आत्तापर्यंत आपण आजोबांना कधीही निराश केलेलं नाही, त्यामुळे आपल्या दोघांना एकत्र जावंच लागणार आहे. इकडे आता सरोज मॅडम हा विचार करत असतात आणि म्हणत असतात की मला काहीही झालं तरी या दोघांना आता रोखलं पाहिजे, पण काय करू काही समजत नाहीये. तर इकडे नैना ही रूममध्ये विचार करत असते आणि म्हणत असते की मला काहीही झालं तरी कलाला हनीमूनपासून थांबवलंच पाहिजे. नैना आता इथे एक प्लॅन करते आणि तो प्लॅन असा असतो की ती लादीवरती पाणी ओतते आणि त्या पाण्यावरती आता कला येऊन घसरणार, तेवढ्यातच तिला पाठीमागून अद्वैत येऊन धरतो. नैनाचा प्लॅन आता पूर्णपणे फसलेला असतो आणि नैनाचा पुढचा प्लॅन तयार होईपर्यंत आता इकडे कला आणि अद्वैत हे हनीमूनसाठी निघालेले असतात. सरोज मॅडम आणि नैना या दोघींना काहीसुद्धा समजत नसतं. आता खाली दोघेजण येतात आणि आबांना ते पाहून खूप आनंद झालेला असतो, कारण ज्याप्रमाणे आबा आणि सोहमने ठरवलेलं असतं त्यामुळे सगळी आयडिया ही वर्क होत असते. आता दोघेसुद्धा सगळ्यांचा आशीर्वाद घेतात, आबांचा आशीर्वाद घेतात आणि निघत असतात. तेवढाच आबा म्हणत असतात की तुम्ही दोघेजण निघालाच आहात, तुम्ही दोघांनीही येताना आता गोड बातमी घेऊन यायचं आहे, कारण आता ह्या म्हाताऱ्या माणसाला बसून बसून खूप कंटाळा आलेला आहे, त्यामुळे मला आता नातवंडांना मांडीवरती खेळवायचं आहे. हे ऐकून आता दोघेसुद्धा एकमेकांकडे पाहत असतात. सरोज मॅडम आणि नैना यांना खूप राग आलेला असतो. इकडे दोघेजण आता हनीमूनला निघालेले असतात, पण दोघेही एकमेकांसोबत बोलत नसतात. आता अद्वित हा कलाला तर हनीमूनला घेऊन निघालेला आहे, पण दोघांमध्ये ते प्रेम फुलेल का आणि दोघेही एकमेकांशी बोलतील का हे पाहणं अधिकच मनोरंजककारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.